अगं, काय चाललंय सासूनच तर?
काय नाही, काय चालतंय, तुमचाच विचार चाललाय या.
काय?
आज तुमचा बर्थडे आहे.
होय का?
हो.
होय.
काय?
होय.
बर्थडे जिलेबी आणली आहे. आज आपल्या मंडळाचं महाप्रसाद बी आहे.
होय.
त्यासाठी जिलेबी, आपल्याला चिव झाली, चिवसाठी बी जिलेबी.
अगं मग वा, एवढी पुरलं का ग?
मग काय, बस.
मला शंका यायला लागली. कारभारणी आणली बरं का. आणि महत्वाचं म्हणजे तुमचं सगळ्यांचं खरं सांगू का, मनापासून युट्यूब फॅमिली,
तुमच्या आशीर्वादामुळे आमचं सगळं बघा स्वप्न पूर्ण झाले या.
YouTube family, Facebook family, Instagram, WhatsApp ही चारही मीडिया, चारहीवर माझ्या जिथं जिथं माझं कमेंटनी, फोनवर, ताईसाहेबांनी फोन बॅच केलं दिवसभर मला. मी काम असून मला फोन येत होतं, दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, उदंड आयुष्य लागो, असं तसं. Thank you बरं का, मनापासून धन्यवाद. खरं सांगू का, तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या प्रेमामुळं आज मी इथं आहे. ते सिल्वरचं बटन आहे आणि माझी बायका पोरं आहे आता सुखी आहे. हे का नाही काय काय म्हणायचं आहे? आणि महत्वाचं म्हणजे आईचा आशीर्वाद घ्यायचा आहे मला.
आज आईने जन्म दिला.
पण का सुखी ठेव बाबा आमच्या आई बाबांना.
चला, तसं करू नको.
तर स्वामीनी झोपली इकडं.
झोपली कुठे जागी?
जागे बघा, खेळती या. आता आम्ही जाणार आहे स्वामींना ठेवून, स्वामीला ठेवून आरतीला जाणार आहे. स्वामी लक्ष ठेवू गाय, स्वामीला नेता काय येत नाही. आणि तिथलं तुम्हाला दाखवतो थोडस थोडस. शॉर्ट आहे का नाही ग कारभार? आता तिथं वाढदिवस साजरा होणार आहे माझ्या इकडे की. महत्वाचं म्हणजे पोरांनी तिथं केक आणलाय. नको नको म्हटलं तरी केक आणलाय, पडेल सर्वायचं. आणि तसं नको नको म्हटलं तरी केक आणला आहे.
केक
आणि म्हणजे अचानक आता मला बोलावलं आणि मी म्हणलं जिलबी थोडी आपली आणावी, एक दोन एक दोन तरी इडे यावत आहे का नाही. असू द्या, तुमचा आशीर्वाद असं राहून तुम्हाला पुढे फक्त बघा, तिथलं दाखवेल आरतीपासून थोडं थोडं दाखवेल.
चला. चला, आज गणपतीचं जेवण आहे, सर्वांनी जेवायला या. आमच्या स्वामिनीचं जेवण आहे, भात, लाडू, बासुंदी, पुरी भाजी, हो, वडापाव. तर थोडा वेळ बंद कर. नाही नाही नाही, काहीच नाही त्यातलं, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही म्हणा. गाईचं दूध आहे आमच्यात नुसतं म्हणा. बासुंदी नाही, शिरकुर्मा बी नाही, काहीच नाही आमच्यात म्हणा.
काहीच नाही आमच्यात. आमच्यात आई कांद्याची पात आजीने केली मग आमची कांद्याची पात खाय भाकरी.
लका.
कांद्याची पात.
स्वामींची मम्मी लागा चांगली कारभारीन.
हो.
लागा चांगली खेळावती, शिकावती की लागा तिला.
मग काय तर आमच्यात काय काय आहे जेवायला?
तोंडात.
भात, लॅपशी, सांबर. सांबर आहे की रात्रीचं म्हणा, खा की पप्पाला म्हणा सांबर. हो हो, मला आंघोळ नाही म्हणा अजून, आंघोळ करायची मला. आंघोळ मी पालुशी आहे, पालुशी. कोण आहे पालुशी?
ती मोबाईल घेतात तिच्या.
तिला धरण गुचरा ना बाई.
तुला पोरगी सावरा ना.
ऐकल की रपा, ऐकल की, कसं ऐकत नाही पुरगी? पुरगी कसं ऐकत नाही? कशी रपाटा दिला काय ऐकल की, ऐकत नाही कोण म्हणतं?
तिला नाही तिला कशाला दमदाटी तिच्या.
ती काय करते, जशी चेहरी आली का नाही तशी तिच्या खनपटी शिरली, नाहीतर आधी नव्हती.
बरोबर आहे.
आधी कुशाल खात होती.
हा, अगोदर तुझ्या कोण पडत होती. <laughs> होय आई?
नाही, माझ्यापाशी बी थांबत नव्हती.
आता मी गेल्या,
लाईट गेली आहे.
कुशाल बाहेर फिरत होती.
आता गेल्या, आता गेले येणारच नाही माघारी लवकर.
बाहेर फिरत
मग
हा, मी बी तो तिला राहून तिथं आजीजवळ.
चला तुम्ही.
जा जा, दोघं बी जा, राहू दे तिला.
कशी बघ कशी का फरशी खाली गार लागत काय होईल. उठली का?
तर राहील.
आणि स्वामीने कुठे जायचे या?
उठली का?
स्वामीला बी ठेवायची इथंच. आगावपणा करत तिले.
चांगली खतवार खात होती आपली पोरगी.
हो हो, जेवणा बी नुसतं चिमट तर घे, कुठं अंगालाच हात लाव, कुठं काहीच कर.
आता नुसती मिरमिर माशी.
हो हो, मग चिवडा आहे तेवढे म्हणून स्वामीला अशी मारायची, अशी मारायची, अशी मारायची, उठली मग अशी मारायची.
ते फोडं तोंड घेऊ नको स्वरा.
काय तर बाळवते म्हणून पिशवीतली का. इथं इथं बसरे काऊ, चारा खा, पाणी पी, भूल जा. ए पोरे नीट बस की थांब. पोरे मांडी घाल. य ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेले रागाने, अय, तिकडच खाल्ले वाघाने.
चल बाया, गुराला खायला लोकांनी सांगितलं.
ओ वाघ मामा डरपतो, एक पोळी करपली, दुधा संगे वरपली, दूध लागले कडू, तन्या बळाले रडू.
जेवा छाया, जेवा दोघ जणी. तो गुरांना टाकते खायला बाई. लाईट नाही की पाणी नाही.
बरोबर नाही तिला पाजायचं, रडत हो हो हो, कुणी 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 कुणी? ओ हो, हो, हो.
स्वरा चल चल, आपण दोघं जाऊ. स्वामी नेच ना, उठ उठ चल, उठ लवकर.
लाल्या गुलाबी आवताला, चल ग म्हातारे गवताला, गवात जोरान, पळ ग म्हातारे जोरान, पळता पळता सांडले असता असता मुखी.
इथं बस, इथं बस तू. नाही येणार माझ्या संगती. तुला काय करायचं जाऊ का? अजून काय स्वामीनी?
स्वामी नाही झोपत. स्वामीला रात्री नेलं नाही माझ्यानं. रात्री घरी ठेवलं वय स्वामीनी.
होय.
काल पप्पाचा बर्थडे होता रात्री, तुला नाही नेलं. काय ना बाबा मित्रांनो, रात्री त्यांचा बर्थडे होता. तुम्हाला बर्थडेची तर वाईट दाखवलं, पण जे राहिलेला अर्धा व्हिडिओ आहे तिथं गेल्यानं दाखवलंच नाही, कारण की तिथं कसं झालं, गेल्या की लगे आरती झाली, आरती झाली की लगे केक कापला, जेवण, आमच्या मंडळाचं महाप्रसाद होता ना रात्री. आणि त्याच्यानंतर मग रात्री 12 वाजेपर्यंत संगीत खुर्च्या कुठे खेळ खेळत बसली, तेव्हा बर्थडे काय धावता आला नाही तुम्हाला.
बड्डेच फक्त आता फोटो जॉईन केलं ते.
आणि बर्थडेचा फोटो तुम्हाला जॉईन करून व्हिडिओ येईल बघा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणताल की बर्थडे केला मग केक कोणी आणला? केक बाबा ह्यांचे बारके भाऊ संकेत वावरे त्यांनी केक आणला. केक कसा आणला ह्यांना केक आणलाच माहित नाही, कारण तुम्हाला सांगितलं असतं केक आणलाय म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर अचानकच केक बाहेर काढला आणि असं बघा सरप्राईज दिलं बघा, न कळतच लगेच सरप्राईज दिलं. केला बर्थडे साजरा मग केक कापून.
स्वरा.
स्वरा गेली बाहेर.
स्वामिनी.
सगळी म्हणते हॅपी बर्थडे युट्यूबर, आमची स्वरा एकटीच म्हणते हॅपी बर्थडे पप्पा. काय का स्वामिनी, स्वामिनी, स्वामिनीला गाळ लागते का गाळ?
स्वामिनी, स्वामिनी.
आंघोळ कधी करायची स्वामिनी?
तिला कपडे घातलीत ना?
कुणाला?
तिला.
मग काय थंडीचे दिवस आहेत.
मग काय, थंडीचं थंडीचं खाल्लं पाहिजे.
तुम्हाला नाही त्या बुका बसले.
थंडीचं खाल्लं पाहिजे थंडीचं.
तुम्हाला भूक असती तर कधी जेवाय बसला असता.
अरे बुरजूळ.
बर. काय
आहेत की. विठ्ठल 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 हरी ओ.
घातले का आंघोळ?
कुणाच्या?
त्या माऊलीच्या ते वाजवा झाली कालच म्हणत होती, म्हणलं माझा सूर्यफूल राहिलाय, काल काढला फुलफुल राहिलाय चालेल आणि मला उकरायचंय खात आजच्या दिवस हो म्हणले कसं तरी आता नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे काय येऊ?
चला आंघोळ करायची आंघोळ.
मग म्हणले 2 दिवस शिकून आजच्या दिवस जाणार.
मग काय तर.
मला आलंय नरडीला, मला आता मला उलट त्यांना माहित नाही खत उकरत होते सकाळी.
होय.
खत उकरायला सांगितलं शेडातलं, म्हणजे उरकल का बोलत बस हाडकून एक म्हणलं शेड 2 दिवस.
मग काय तर.
पण त्यांची गाय चालली, मी सकाळी वाज उकार
नाही ओट जाऊ लवकर पिलं टाकलं एवढा फायदा होईल तुमचा.
खात ते अजून तापा मला.
पण परत थंडीत नाही, थंडीत मग ही होती, थंडी नाही सहन होत नाही.
हो, उन्हाळ्याच थंडी पाहिजे उलट्या.
हा. परत बी लय थंडी पडते.
आणि उन्हाळा म्हणलं का नाही ताप होतोय ते मरते ते.
हम्म.
म्हणलं त्याला काय त्याला फलटणला मग काय माहिती, म्हणलं नका जाऊ आजच्या दिवस डॉक्टर का.
होय.